नमस्कार. आज आपण एका अ, खूप खोल प्रश्नावर बोलणार आहोत. देवा तुला शोधू कुठं? हा प्रश्न साधा वाटतो, पण आमचे जे स्रोत आहेत, संत वाङ्मय, आत्मशोधावरचे विचार, अनुभव, ते सांगतात की ही एका मोठ्या प्रवासाची सुरुवात आहे. तर मग या स्रोतांच्या आधारे आपण जरा खोलवर जाऊया. बघूया याचा नेमका अर्थ काय आहे, संत काय म्हणतायत आणि उत्तरापर्यंत कसं पोचायचं. काय दडलंय यामागे?
नक्कीच. आणि सुरुवात तुम्ही केली ते अगदी बरोबर आहे. हा प्रश्न फक्त देवाचं लोकेशन नाही विचारत, नाही का?
नाही, अजिबात नाही.
त्यामागे मी कोण आहे, जगण्याचा अर्थ काय, किंवा अगदी खरी शांतता कुठे मिळेल, असे मोठे प्रश्न आहेत.
म्हणजे हा बाहेरचा शोध नाहीच?
हो, हा तर आतला प्रवास आहे, स्वतःच्या आत डोकावून पाहणं आहे.
आणि इथेच मग संतांचे विचार आपल्याला मदत करतात.
बरोबर. आपले स्रोत सांगतात की संत तुकाराम महाराज काय म्हणतात, देहाभिमान सोडावा.
हम्म.
याचा अर्थ फक्त गर्व नाही, तर मी म्हणजे हे शरीर, ही जी आपली घट्ट समजूत आहे ना, ती ओलांडायला हवी, कारण त्यामुळेच आपण आपल्या खऱ्या स्वरूपापासून दूर जातो, असं काही विवेचनकार म्हणतात.
अच्छा. समजलं.
आणि संत नामदेवांचा अनुभव तर आणखी थेट आहे.
काय सांगतायत स्रोत त्यांच्याबद्दल?
स्रोत सांगतात की विठ्ठलानेच त्यांना सांगितलं म्हणे, अरे मी बाहेर नाही, मी तुझ्या आतच आहे.
अरे वा.
म्हणजे आत्मा म्हणजेच देव हे फक्त बोलणं नाही, हा प्रत्यक्ष अनुभव आहे, हे नामदेवांच्या चरित्रातले प्रसंग सांगतात.
हम्म.
आणि अनेक संत ज्याला साक्षीभाव म्हणतात, म्हणजे आपल्या आतला एक तटस्थ बघणारा.
साक्षीभाव.
हो, तोच देवाचा अंश आहे, असं काही आत्मशोध ग्रंथांमध्ये वर्णन येतं.
हम्म.
म्हणजे जो स्वतःला त्या साक्षीभावात ओळखतो त्याला देव सापडतो.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न येतोच मनात.
बोला ना.
मग मंदिरं, तीर्थयात्रा, पूजा हे सगळं काय आहे? तिथे देव नाही का? खूप लोक तिथेच जातात, किंवा निसर्गात.
बरोबर आहे प्रश्न. आणि स्रोतही याबद्दल बोलतात. असं आहे की मंदिरं, मूर्ती, पूजा या गोष्टी मन शांत करायला, एकाग्र करायला, अगदी एकाग्रतेसाठीची ती साधनं आहेत, जणू काही सुरुवातीच्या पायऱ्या.
हम्म. म्हणजे एंट्री पॉइंट्स.
हो, तसंच काहीसं, प्रवेशद्वार म्हणा हवं तर. पण तिथे थांबायचं नाहीये. एका स्रोतात छान म्हटलंय, मूर्ती फक्त बोट दाखवते, खरा अनुभव आतच घ्यावा लागतो.
अच्छा.
आणि निसर्गाचं म्हणाल तर हो, सूर्य, चंद्र, पृथ्वी या सगळ्यांना देवाचं रूप मानलंच जातं, खरे ते.
काही जण तर पृथ्वीला सगुण ब्रह्म म्हणतात.
बरोबर, पण फक्त बाहेर बघून पुरेसं नाही. इथे मग गुरुकृपेचा उल्लेख येतो.
गुरुकृपा.
हो, आणि गुरु म्हणजे फक्त बाहेरची व्यक्ती नाही हा. स्रोत स्पष्ट करतात की गुरु म्हणजे आतला मार्ग दाखवणारी शक्ती, जणू काही आतला दिवा.
आतला दिवा.
हो, तो दिवा आपल्याला आतल्या अनुभवाकडे नेतो.
क्या बात है. म्हणजे हा गुरुचा दिवा बाहेर नाही तर आतला रस्ता दाखवतो आणि तिथेच आपल्या आत खोलवर देव आहे, शुद्ध चैतन्याच्या रूपात.
अगदी बरोबर. हेच आहे आत्मअनुभवाचं सार. जवळजवळ सगळे स्रोत हेच सांगतात. जेव्हा आपलं मन शांत होतं, विचारांचा गोंधळ थांबतो,
हम्म.
ही जी एक नीरव शांतता येते ना अनुभवाला, तिथे देव प्रकटतो.
असं वर्णन आहे.
हो. स्रोत काय सांगतात बघा, देव दोन शब्दांमधल्या शांततेत असतो, आवाजात नाही. देव दिसणाऱ्या वस्तूत नसतो, पाहणाऱ्या दृष्टीत असतो.
दृष्टीत.
हो, तो आकारात नाही सापडत, अनुभवात सापडतो. एका साधकाने लिहिलंय की देव शोधून मिळत नाही, तो समोर येतो जेव्हा शोधणारा स्वतःला विसरून शांत होतो.
हां.
आणि हा अनुभव कशातून मिळतो तर श्रद्धा, सातत्यपूर्ण साधना आणि प्रेम.
हे ऐकायला खूप छान वाटतंय, पण रोजच्या जीवनात हे कसं आणायचं धावपळीत?
हो ना, हाच महत्वाचा प्रश्न आहे.
मग यासाठी काही ठोस मार्ग किंवा पद्धती सांगितल्या आहेत का आपल्या स्रोतांमध्ये?
हो हो, नक्कीच आहेत. स्रोत काही गोष्टींवर भर देतात.
जसं की?
पहिलं म्हणजे श्रद्धा, पण डोळस हवी, अंधश्रद्धा नाही. देव आहे आणि तो आत आहे यावर विश्वास.
ठीक आहे.
दुसरं, नियमित ध्यान. रोज थोडा वेळ शांत बसणं, श्वासावर लक्ष देणं किंवा विचारांना फक्त बघणं, यानं मन शांत होतं.
ध्यान, ओके.
तिसरं, नामस्मरण. देवाच्या नावाचं सतत स्मरण. काही संतांच्या मते नाम हा देव आणि भक्त यांना जोडणारा पूल आहे.
नामस्मरण.
चौथं, भजन किंवा कीर्तन. हे फक्त गाणं नाहीये, तर देवाविषयीची ओढ, प्रेम व्यक्त करण्याचा मार्ग आहे.
हम्म, भावनिक जोडणी.
अगदी. पाचवं, आत्मपरीक्षण. रोज स्वतःचे विचार, वागणं आणि मुख्य म्हणजे अहंकार तपासणं, स्वतःवर काम करणं.
स्वतःवर काम करणं हे महत्वाचं.
आणि सहावं, संतविचार आणि सत्संग, म्हणजे संतांचे अनुभव वाचणं, ऐकणं, जाणकारांशी बोलणं.
म्हणजे मार्गदर्शन घेणं.
हो. थोडक्यात काय तर देवा तुला शोधू कुठं याचं उत्तर स्रोत काय देतात? ते म्हणतात, अरे बाहेर कुठं भटकतोयस, स्वतःच्या आत बघ, शांत हो, मी तिथेच आहे.
हम्म, देव फक्त मूर्तीत किंवा फुलात नाहीये, तो पाहणाऱ्याच्या भावनेत आहे, त्याच्या श्रद्धेत आहे आणि सगळ्यात महत्वाचं, तो अनुभवणाऱ्याच्या शुद्ध मनात आहे. म्हणजे आपल्या श्वासात, आवाजात आणि शांततेत सुद्धा.
अगदी. श्वासात आहे, आवाजात आहे आणि त्याही पलीकडे आपल्या आतल्या खोल मौनात आहे.
खरंच. एक विचार मनात येतोय.
कोणता?
जर देव खरंच आपल्या आतल्या त्या शांततेत आहे, तर मग रोजच्या या धावपळीत, गडबडीत ती शांतता अनुभवायला आपल्याला नेमकं काय अडवतं, काय थांबवतं आपल्याला, याचा विचार करायला हवा नाही का?